नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण सातवाहनांचा जो काही कालखंड होता त्याविषयी माहिती बघणार आहोत, सातवाहन घराण्याविषयी माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सातवाहन कालखंड यांचा कालखंड होता तो होता इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230. बघा, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारतात शुंग आणि कण्वांचे वर्चस्व निर्माण झाले. याचवेळी महाराष्ट्रात सातवाहन घराण्याचा उगम झाला. आता लक्षात ठेवा, हे जे काही आपण कालखंड जो बघितला, हा जे काही सातवाहन घराणं होतं हे महाराष्ट्रामध्ये होतं. महाराष्ट्रामध्ये सातवाहन घराण्याचा या कालखंडामध्ये उगम झालेला होता. बघा, सातवाहनांनी राजकीय स्थैर्य, उत्कृष्ट प्रशासन, धार्मिक सहिष्णुता व व्यापारात चालना दिल्याने सुस्थिर शासन निर्माण केले. त्यामुळे कला, स्थापत्य, साहित्यामध्ये भरभराट झाली. म्हणजे सातवाहन काळामध्ये तुम्हाला कलेमध्ये भरभराट झालेली दिसेल, स्थापत्यामध्ये, त्याचप्रमाणे साहित्यामध्ये तुम्हाला भरभराट झालेली दिसेल. आता बघा, सातवाहनाचे जे काही 30 राजे होते, या 30 राजांनी इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 असे एकूण 460 वर्ष महाराष्ट्रावरती राज्य केलं. IMP आहे, तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं की किती राजांनी, सातवाहनांच्या किती राजांनी महाराष्ट्रावरती 460 वर्ष राज्य केलं, तर त्याचं उत्तर असेल 30 राजांनी. किंवा तुम्हाला असं पण विचारलं जाऊ शकतं की 30 राजांनी, सातवाहनांच्या 30 राजांनी महाराष्ट्रावरती किती वर्ष राज्य केलं, तर मग त्याचं उत्तर असेल 460 वर्ष. बघा, जागतिक नकाशावर महाराष्ट्रास सर्वप्रथम दर्शवणारे व महत्त्व प्राप्त करून देणारे सातवाहन हेच पहिले महाराष्ट्रातील राजघराणे होय. बघा, महाराष्ट्रातील पहिलं असं राजघराणं ज्याने काय केलं, महाराष्ट्राला एक जागतिक स्थान प्राप्त करून दिलं, ते घराणं म्हणजे सातवाहन घराणं. बघा, सातवाहनांचं मूळ स्थान आणि कालखंड. सातवाहनांच्या मूळ स्थानाविषयी विद्वानांमध्ये एकमत नाही. काही इतिहासकारांच्या मते ते मूळचे आंध्र प्रदेशचे आहेत, तर डॉक्टर मिराशींच्या मताप्रमाणे सातवाहनांचा मूळ प्रदेश विदर्भ होय. उपलब्ध ऐतिहासिक साधनांवरून सातवाहनांचे मूळ स्थान महाराष्ट्र असून पैठण प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी होय. राजधानीवरती प्रश्न विचारला जातो. बघा, सातवाहनांचं जे काही मूळ स्थान होतं ते महाराष्ट्राच होतं आणि सातवाहनांची जी राजधानी होती ती होती पैठण प्रतिष्ठान. त्याच्यानंतर सातवाहनांच्या इतिहासाची साधनं. सातवाहनांची माहिती आपल्याला कुठून कुठून मिळते बघा. सातवाहन कालखंडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी कोल्हापूर, पैठण, कराड, नाशिक, भोकरदन येथील पुरातत्वीय उत्खननांचा उपयोग होतो. तसेच उत्खननातून सापडलेल्या नाण्यांद्वारे सुद्धा सातवाहनांचा इतिहास समजण्यास मदत होते. याचप्रमाणे बघा, कार्ले, भाजे, बेडसे, पितळखोरे, अजंठा, कान्हेरी येथील लेणी, चैत्य, स्तूप, विहार व शिलालेख इत्यादींच्या अवशेषांद्वारा सातवाहनांच्या इतिहासावरती प्रकाश पडतो. बघा, या लेण्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. या सगळ्या लेण्या ज्या आहे त्या सातवाहनांच्या कालखंडामध्ये तयार केल्या गेलेल्या आहेत. बघा, गुणाढ्याची बृहत्कथा, राजा हल याचा गाथा सप्तशती इत्यादी साहित्यातून व परकीय प्रवाशांच्या प्रवास वर्णनावरून सातवाहनांची माहिती मिळते. राजा हल याने लिहिलेला गाथा सप्तशती हा ग्रंथ महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारलं जातं. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा, गुणाढ्य हा जो होता याचा ग्रंथ बृहत्कथा, बृहत्कथा आणि गाथा सप्तशती या दोन ग्रंथांमधून आपल्याला सातवाहन घराणं, सातवाहन कालखंडाविषयी त्या ठिकाणी माहिती मिळते. त्याच्यानंतर पुढे बघायचं झालं तर जे प्रमुख राजे होते सातवाहनांचे ते आपण बघू. पहिला जो राजा होता तो होता सिमुक. सिमुक हा सातवाहन राजवंशाचा संस्थापक होय. हे पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं, राजघराणं आणि त्याचे संस्थापक. तर सिमुकने काय केलेलं होतं? सातवाहन राजवंशाची स्थापना केलेली होती. राजा सिमुकने बघा शेवटचा कण्व राजा सुशर्मा याला ठार केले आणि आपली सत्ता प्रस्थापित केली. याने म्हणजे सिमुकने विदर्भ आणि विदिशा जिंकून घेतले व स्वतःला दक्षिण पतपती असे बिरुद धारण केले. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं की सातवाहनांच्या कोणत्या राजाने स्वतःला दक्षिण पतपती असं बिरुद धारण केलं होतं किंवा असा किताब दिला होता किंवा असं टायटल दिलेलं होतं, तर त्याचं योग्य उत्तर असेल सिमुक. सिमुकने काय केलं होतं? स्वतःला दक्षिण पतपती असं बिरुद धारण केलं होतं. त्याच्यानंतर पुढचा जो राजा आहे तो आहे सातकर्णी प्रथम. बघा, राजा सिमुक नंतर त्याचा लहान भाऊ कृष्ण गादीवर आला. कृष्णाने नाशिक जिंकून घेतले व 18 वर्ष राज्य केले. राजा कृष्णाच्या नंतर सिमुकचा मुलगा सातकर्णी याला राज्य मिळाले. सातकर्णी प्रथम व त्याची राणी नागनिका यांची प्रतिमा जुन्नरच्या नाणेघाट प्रतिमा मालिकेत कोरल्याचे पुरावे मिळतात. तर हे पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की जुन्नरमध्ये जो काही नाणेघाट आहे या ठिकाणी आपल्याला कोणाची प्रतिमा बघायला भेटते, तर सातकर्णी प्रथम आणि त्याची राणी नागनिका. पुढे बघा, हा पराक्रमी आणि मुत्सद्दी राजा होता सातकर्णी प्रथम. याने कलिंग नरेश खारवेलचा पराभव केला. हा वैदिक धर्माचा कट्टर पुरस्कर्ता होता. त्याने आपल्या ह्यातीत 2 अश्वमेध यज्ञ आणि एक राजसूय यज्ञ केल्याचे पुरावे आहेत. प्रथम सातकर्णीच्या शौर्यामुळे या राजवंशातील सर्व राजे आपल्या नावासमोर सातवाहन असा शब्द प्रयोग न करता सातकर्णी असाच करू लागले. बघा, सातवाहनांचे जे काही राजे होते ते आपल्या नावापुढे सातकर्णी असं काय करायचे, उल्लेख त्या ठिकाणी करायचे. याच्या मागचं कारण असं होतं की जो काही प्रथम सातकर्णी होता, या प्रथम सातकर्णीने जे काही शौर्य दाखवलेलं होतं त्या शौर्यामुळे बाकीचे सर्व राजे आपल्या नावापुढे सातकर्णी असं लावायचे. यानंतर बघा सुमारे एक शतक सातवाहनांच्या वाढत्या सत्तेला व सामर्थ्याला पायबंद बसला. सातकर्णीनंतर शकांच्या आक्रमणापुढे सातवाहनांचे राज्य दुर्बल बनले. पुढचा राजा आहे बघा राजा हल किंवा राजा हाल. या सातवाहन राजाबद्दल फक्त वाङ्मयीन साधनांच्या आधारे माहिती मिळते. याने बघा प्राकृत भाषेला राजाश्रय देऊन गाथा सप्तशती हा प्राकृत काव्यसंग्रह रचल्याची माहिती मिळते. राजा हल याने काय केलेलं होतं, गाथा सप्तशती हा काव्यसंग्रह त्या ठिकाणी लिहिलेला होता, रचलेला होता आणि त्याची भाषा होती प्राकृत भाषा. प्राकृत भाषेमध्ये त्याने याचं लिखाण केलेलं होतं. पुढे आहे बघा गौतमीपुत्र सातकर्णी. बघा गौतमीपुत्र सातकर्णी सातवाहन याने काय केलं, सातवाहन सत्तेचं पुनरुज्जीवन केलं. माळव्यापासून दक्षिणेकडील नाशिक प्रशस्तीमध्ये आपल्या मुलाचे वर्णन करताना त्रिसमुद्र तोय पीतवान म्हणजे ज्याचे घोडे तिन्ही समुद्राचे पाणी प्यायले आहेत असे गौरवपर उद्गार गौतमी बलश्री हिने काढले आहेत. बघा गौतमी बलश्री ही कोण आहे, तर सातकर्णी, गौतमीपुत्र सातकर्णी याची आई आहे आणि हिने काय केलेले आहेत तर गौतमीपुत्र सातकर्णीविषयी उद्गार काढलेले आहेत की माझा जो मुलगा आहे याच्या घोड्यांनी तीनही समुद्राचे पाणी पिलेले आहे. कानडी मुलखापर्यंत त्याचे साम्राज्य पसरलेले होते. याने शक, पल्लव, यवन यांचा पराभव केला व क्षत्रप राजा नहपानचा पराभव करून सातवाहनांची प्रतिष्ठा वाढवली व दरारा निर्माण केला. आईबद्दल असलेल्या आदरामुळे त्याने स्वतःच्या नावापूर्वी आईचा आवर्जून उल्लेख केलेला दिसतो. इथे तुम्ही बघू शकता गौतमीपुत्र सातकर्णी. पुढे पुढचा जो राजा होता तो होता यज्ञश्री सातकर्णी. बघा हा सातवाहन घराण्यातील शेवटचा मोठा राजा होय. शकांनी यापूर्वी जिंकून घेतलेला प्रदेश त्याने परत जिंकून घेऊन आपले साम्राज्य वाढवले. जहाजाचे चित्र असलेल्या त्याच्या काही नाण्यांवरून त्यांच्या आरमार व व्यापाराविषयी माहिती मिळते. बघा IMP आहे की जहाजाचं चित्र हे कुठल्या राजाच्या नाण्यांवरती मिळतं, तर त्याचं उत्तर असेल यज्ञश्री सातकर्णी. त्याचे जे काही नाणे होते <clears throat> त्या नाण्यांवरती आपल्याला जहाजाचे चित्र भेटतात आणि त्याच्यावरनं आपण आरमार, त्याच्या काळातला आरमार आणि व्यापार याची माहिती आपल्याला त्या नाण्यांवरनं मिळते. बघा जी शकांची आक्रमणं होती, सततची युद्ध होती, विशाल साम्राज्य, दुर्बल वारसदार या कारणांमुळे सातवाहन सत्तेचा त्या ठिकाणी ऱ्हास झाला. अशा प्रकारे आपण सातवाहन सत्ता महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे त्यांनी कार्य केलं, त्यांचे जे कालखंड होता, सातवाहन घराण्यातील जे महत्त्वाचे राजे होते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. पुढचा व्हिडिओ हा सातवाहनांविषयीच असेल, त्याच्यामध्ये आपण अजून दुसरे पॉईंट्स कव्हर करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. Bye bye, take care, have a nice day. बघा, याच्यावरील काही प्रश्न उत्तर आपण बघूया. पहिला प्रश्न तुम्हाला विचारलाय की जे काही सातवाहन घराणं होतं त्या सातवाहन घराण्याचा कालखंड काय होता? इसवी सन पूर्व 240 ते इसवी सन 240, इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 आणि इसवी सन पूर्व 250 ते इसवी सन 250. त्याचं योग्य उत्तर असेल इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 हा सातवाहन घराण्याचा कालखंड त्या ठिकाणी होता. पुढे तुम्हाला प्रश्न विचारला की सातवाहन कालखंडाविषयी खालीलपैकी काय योग्य आहे? यांचा कालखंड इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 होतं, बरोबर आहे. यांची राजधानी पैठण प्रतिष्ठान होय, हे सुद्धा बरोबर आहे. यांच्या काळामध्ये बघा कला, स्थापत्य, साहित्यामध्ये भरभराट झाली, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणून आपलं उत्तर येणार वरीलपैकी सर्व. पुढे आपल्याला प्रश्न विचारला आहे सातवाहन कालखंडाविषयी काय योग्य आहे. बघा, सातवाहनांच्या 40 राजांनी इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 असे एकूण 460 वर्ष महाराष्ट्रावर राज्य केलं. बघा, हे बरोबर आहे की 460 वर्ष राज्य केलेलं होतं आणि हा कालावधी पण बरोबर आहे, पण हे चुकलेलं आहे. 40 राजे नाही तर 30 राजे, सातवाहनांच्या 30 राजांनी इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 या कालखंडामध्ये 460 वर्ष राज्य केलेलं होतं. इथं 30 हवं होतं. सातवाहन घराण्याची स्थापना गौतमीपुत्र सातकर्णीने केली, चुकीचं आहे. बघा, आपल्याला माहिती आहे सिमुक जो होता, या सिमुक राजाने काय केलेलं होतं तर सातवाहन घराण्याची स्थापना त्या ठिकाणी केलेली होती. राजा हल याने बृहत्कथा ग्रंथ लिहिला, चुकीचा आहे. बघा, बृहत्कथा ग्रंथ राजा हलने नव्हता लिहिला, तर त्याने गाथा सप्तशती नावाचा ग्रंथ लिहिलेला होता, म्हणून इथे हवं होतं गाथा सप्तशती. वरीलपैकी एकही नाही, हे आपलं योग्य उत्तर असेल. आपल्याला विचारलं होतं काय योग्य आहे, तर बघा तीनही चुकीचे आहे, म्हणजे वरीलपैकी एकही त्या ठिकाणी योग्य नाहीये. बघा, योग्य जोडी लावा. राजा हल आत्ताच आपण बघितलं की गाथा सप्तशती ग्रंथ राजा हलने लिहिलेला होता. सिमुक आत्ताच आपण बघितलं सातवाहन घराण्याची स्थापना सिमुकने केलेली होती. गुणाढ्य जो होता याने बृहत्कथा नावाचा ग्रंथ लिहिलेला होता आणि सातकर्णी प्रथम जो होता हा सिमुकचा मुलगा होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कुठल्या सातवाहन राजाने दक्षिण पथपती असे बिरुद धारण केले होते? तर याचं योग्य उत्तर असेल सिमुक. सिमुकने काय केलेलं होतं, स्वतःला दक्षिण पथपती असं म्हणून घेतलं होतं, असं बिरुद धारण केलेलं होतं.
पुढे तुम्हाला विचारलंय की सातकर्णी प्रथम हा जो राजा होता त्याच्याविषयी काय योग्य आहे? तो सिमुकचा मुलगा होता, बरोबर आहे. तो वैदिक धर्माचा कट्टर पुरस्कर्ता होता, हे सुद्धा बरोबर आहे. त्याने आपल्या हयातीत 2 अश्वमेध यज्ञ आणि 1 राजसूय यज्ञ केला होता, हे सुद्धा बरोबर आहे. तो व त्याची राणी नागनिका यांची प्रतिमा जुन्नरच्या नाणेघाट प्रतिमा मालिकेत कोरल्याचे पुरावे मिळतात, हे सुद्धा बरोबर आहे. 1, 2, 3, 4 म्हणजे वरीलपैकी सर्व आपलं उत्तर असेल. आपल्याला विचारलं होतं काय योग्य आहे, तर सगळं त्या ठिकाणी सातकर्णी प्रथम विषयी योग्य आहे. पुढे आपल्याला विचारलं बघा, कुठल्या सातवाहन राजाने नाशिक जिंकून त्या ठिकाणी 18 वर्ष राज्य केलं? तर कृष्ण हा राजा होता, याने नाशिक जिंकून घेतलेलं होतं आणि त्याने काय केलेलं होतं, 18 वर्ष राज्य केलं होतं. हा जो कृष्ण होता सिमुकचा लहान भाऊ होता. सिमुक नंतर हा गादीवरती आला आणि याने मग नाशिक जिंकून घेऊन त्या ठिकाणी 18 वर्ष राज्य केलं. पुढे विचारले बघा, गाथा सप्तशतीविषयी खालीलपैकी काय योग्य आहे? राजा हल याने हा ग्रंथ लिहिला, बरोबर आहे. हा संस्कृत भाषेत लिहिला होता. हा एक काव्यसंग्रह होता, हे बरोबर आहे, काव्यसंग्रह होता. हा प्राकृत भाषेत लिहिला होता. मग बघा, गाथा सप्तशती प्राकृतमध्ये लिहिला होता की संस्कृतमध्ये लिहिला होता? तर याचं योग्य उत्तर आहे हा प्राकृत भाषेमध्ये लिहिलेला होता, संस्कृतमध्ये लिहिलेला नव्हता. आपल्याला विचारलं होतं काय योग्य आहे, मग ए, सी, डी हे योग्य आहे, बी आपलं चुकीचं आहे. प्राकृत भाषेत लिहिला होता, गाथा सप्तशती संस्कृतमध्ये लिहिलेला नव्हता. बघा पुढे विचारलंय सातवाहन घराण्यातील शेवटचा मोठा राजा कोण? शेवटचा राजा असं नाही विचारलं, तर शेवटचा मोठा राजा कोण असं विचारलं. तर याचं योग्य उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो यज्ञश्री सातकर्णी हा जो होता हा सातवाहन घराण्यातील शेवटचा मोठा राजा होता. अशा पद्धतीने बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्त्वाचं सातवाहन घराण्याविषयीची माहिती होती, राजे, त्यांचा टाइम पिरियड, त्यांचं कार्य आणि त्यांच्यावरची काही प्रश्न उत्तर आपण बघितली. अशाच प्रकारे प्राचीन भारताच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. Bye bye, take care, have a nice day.